श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. आषाढ अमावस्याची आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दीप अमावस्या च्या दिवशी खूप छान आणि खूप शुभ संयोग बनत आहे. पुष्पयोग, सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग, पुष्य नक्षत्र हे योग त्या दिवशी बनत आहे. ते सकाळी ते दुपारी एक सव्वीस वाजेपर्यंत आहे, एक वाजून सव्वीस मिनिटापर्यंत आहे. तर आपण या शुभ मुहूर्ताचा उपयोग करून आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतील तर त्यांना दूर करू शकतो. दीप अमावस्या सांगितल्यावर बिलकुल आपल्या लक्षात येतं की अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे नेणारा हा उत्सव ही अमावस्या आहे. आणि एक दिवा मंगल कार्याचे प्रतीक असतात. या दिवशी शंकर, पार्वती आणि त्यांचा पुत्र कार्तिकेयाची पूजा केली जाते. या दिवशी तर्पण करून पितरांना पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. सकाळी उठून स्नान आणि दान केल्याने पितृदोष, कालसर्पदोष, शनिदोष यापासून आपल्याला मुक्ती मिळते. पाहूया आपण असे कोणते छोटे छोटे उपाय करायचे जेणे की आपल्याला काही जीवनामध्ये यश मिळेल. सगळ्यात पहिले आहे, जर जीवनामध्ये आपल्याला काही ग्रहशांती करायची असेल, काही ग्रह दोष आहे, तर आपण त्याला कसं दूर करू शकतो एक छोट्याशा उपायाने. तर तो छोटासा उपाय आहे की जर सूर्यदोष आहे, सूर्यग्रह दोष आहे जर जीवनामध्ये, तर पांढऱ्या आगचा पौधा आपल्याला लावायचा आहे. चंद्रदोष आहे तर पलाशचा पौधा लावायचा आहे. जर आपल्या जीवनामध्ये मंगळ दोष आहे तर खेरचा पौधा लावायचा. बुध ग्रहाचा दोष आहे तर चिचिडाचा पौधा लावायचा आहे. गुरुग्रहाचा दोष आहे तर पिंपळाचं झाड लावायचं आहे. शुक्र दोष आहे तर गुलरचं झाड लावायचं आहे. शनी दोष आहे तर शमीचा पौधा लावायचा आहे. राहू दोष आहे तर चंदनाचं झाड लावायचं आहे. केतू दोष आहे तर कुशचा पौधा लावायचा आहे. जर हे दोष तुमच्या याच्यामध्ये आहे तर छोटेसं एक झाड लावून त्या दोषाला आपण दूर करू शकतो. पितरांच्या नावाने आपल्याला काय करायचं आहे, तर पितरांच्या नावाने आपण कोणते झाडं लावू शकतो ज्याने की आपला पितृदोष दूर होईल? शेवंती, अगस्त, तुळशी, भृंगराज, शमी, आवळा, पांढरे फूल यांच्यापैकी कोणतंही झाड आपण लावू शकतो ज्याने की पितृदोष आपला दूर होईल. छोटे छोटेसे उपाय आहे ना, आपल्याला आवडत असतील. या दिवशी आपण गरीब लोकांना पांढरे अन्न दान करायचे आहे.
आणि सगळ्यात मोठं त्या दिवशी आपल्याला पितृसूक्तचा पाठ करायचा आहे. पितृ गायत्री मंत्र सुद्धा आपण म्हणू शकतो. तर हे पाठ केल्याने आपल्याला काही दोष असेल तर तो दोष आपला दूर होईल. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं आहे त्या दिवशी आपण दीपदान करायला हवं. तर आट्याचे दिवे बनवून त्यांना प्रज्वलित करून आपल्याला जलमध्ये प्रवाहित करायचं आहे. तर जेव्हा आपण हे कार्य करू तर या कार्याने माता लक्ष्मी प्रसन्न होती आणि त्याच्याबरोबर यम आणि पितृदेव सुद्धा प्रसन्न होतात. हे छोटे छोटे उपाय आपण करून फलश्रुती मिळवू शकतो, यश प्राप्ती करू शकतो. काही ग्रह दोष, पितृदोष असेल त्यांना आपण दूर करू शकतो. पिंपळाची प्रदक्षिणा जर तुम्ही करू शकत असाल तर खूप छान आहे. ही प्रदक्षिणा धन, सुख, समृद्धी देते. मासोळीला दाणा तुम्ही खिलवू शकला, नदीमध्ये जाऊन आट्याच्या गोळ्या बनवून तुम्ही जर मासोळीला खिलवलं तर तुमच्या धनमध्ये वृद्धी होईल. या दिवशी खिलवल्यानंतर सुख समृद्धी करता आपल्याला काय करायचं आहे तर अमावस्याच्या रात्री पूजा करताना पूजेच्या ताटात स्वास्तिक या ओम बनवून त्याच्यावर महालक्ष्मी यंत्र ठेवायचं आहे आणि षोडोपचार पूजा करून आपली कामना धन, सुख, समृद्धी जे पण हवंय ती त्यांच्यासमोर करायची आहे. तर हा खूप मोठा उपाय आहे धन, सुख, समृद्धी करता. हा उपाय आपण करू शकता, खूप सरळ आहे. हनुमानाची पूजा आपण त्या दिवशी करायला हवी. जर काही जीवनामध्ये बाधा आहे, समस्या आहे आणि सगळ्यात मोठा नकारात्मक शक्ती काही आहे त्याच्याहून तुम्हाला मुक्ती हवी आहे तर हनुमानजींसमोर हनुमानच्या मंदिरामध्ये हनुमान चालीसा पाठ करायचा आहे आणि त्यांना सिंदूर आणि चमेलीचं तेल अर्पित करायचं आहे. जर जमत असेल तर संध्याकाळी पाच वाजता चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि श्रीरामचे ध्यान करायचे आहे. श्रीरामचे ध्यान करताना आपल्याला काय म्हणायचं आहे? ओम आपदाम हर्तारम दातारम सर्व संपदाम लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. श्रीरामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः. हेचा आपल्याला जप करायचा आहे. त्या दिवशी शिवाची पूजा करायची आहे. शिवजीला पांढरे आकड्याचे फूल, बेलपत्र, भांग, धतुरा चढवायचे आहे जर आपल्याला जमत असेल. नाही तर काळे तीळ टाकून दुधाने शंकराचा अभिषेक करायचा आहे आणि ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ते सुद्धा तुम्हाला सुख, समृद्धी, धन, वैभव, यश सगळं काही तुम्हाला मिळेल.
सगळ्यात दुसरा मोठा उपाय आहे लाल बत्ती घेऊन गायच्या तुपाचा दिवा थोडे केसर घालून घरच्या ईशान कोणमध्ये लावायचा आहे. पण हे लक्षात ठेवा, याच्यामध्ये रुई या कापसाचा प्रयोग आपल्याला नाही करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला लाल दोऱ्याचा प्रयोग करायचा आहे आणि थोडं केसर सुद्धा घालायचं आहे तुपामध्ये आणि तो दिवा ईशान कोणला लावायचा आहे. रात्री आपल्या मुख्य द्वारावरती दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर ते दिवे तुम्ही लावा, म्हणजे जी नकारात्मक शक्ती आहे या काही बाधा आहे ती तुमच्या घरातनं दूर जाईल. पितृला एक दिवा लावायचा आहे दक्षिण दिशाकडे, तो दिवा सरसोच्या तेलाचा आपल्याला लावायचा आहे. त्याचं तोंड आपल्याला दक्षिणी दिशाकडे करायचं आहे. जर आपण हे छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच आपल्याला आपल्या जीवनातली जी बाधा आहे या दिवशी दूर होईल, कारण की हा दिवस आपल्याकरता खूप मोठा दिवस आहे अंधाराकडनं उजेडाकडे नेण्याचा. मला मराठी येत नाही, याच्यामध्ये जे काही चुकलं असेल मी क्षमा प्रार्थी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय.